नमस्कार आपण विसापूर तालुका कळवण जिल्हा नाशिक या ठिकाणी आलेलो आहे जबरदस्त तंबाट्यामध्ये उत्पन्न घेतलंय असे या ठिकाणी नावाजलेले शेतकरी आहे कुशाल गुंजाळ सर तर नमस्कार सर नमस्कार तुम्ही आपल्या सनेज आग्रोचे प्रोडक्ट कशासाठी आणि कधी वापरले होते आपण टोमॅटोसाठी सुरुवातीला आठ आज दिवसांनी वापरले होते आठ दिवसाचा प्लॉट झाला तेव्हा सोयल केअर सनगड जु वापरले होते सॉइल केअर आणि सनगड वापरले होते हे सॉइल केअर सनगार्ड वापरून काय बदल वाटला तुम्हाला लगेच फुटवा केला त्याने फुटवा केला मातीमध्ये हो माती बुरशीचा अटॅक होता पहिले सुरुवातीला अटॅक कमी झाला मग त्यानंतर तुम्ही काही स्प्रेला पण घेतले हो हो ओके हो सरांनी सन सनबुस्ट आणि विशेष म्हणजे स्टिकर वापरलं होतं आपलं स्टिकरचा काय सर पुढे दाखव हा स्टिकरचा काय फरक वाटला तुम्हाला स्टिकरचं स्प्रेडर चांगला होत वेस्ट मेंटेन राहतो पाण्याचा पाण्याचं हो आणि पाण्याचा हो। हो। जर पीएच पाच सहा राहिला ना तर तुमचे सगळे घटक लागू होतात एकंदरीत किती दिवस कधीची लागवड आहे सर ही तुमची एक एप्रिल एक एप्रिलची आता मध्ये उन्हाळा पण गेला पण उन्हाचा काही प्लॉटवर परिणाम जाणवला का नाही नाही म्हणजे जर उन्हाची किती तीव्रता असली जमिनीतून जर ताकद चांगली असेल तर त्याची तीव्रता थांबवण्यात येते मग मला सांगा कधीपासून तोडणी चालू केली सर आता फळाची आपले महिना झाले एक महिना भाऊ अजून महिना दीड महिना झाले कसं एव्हरेज निघतोय ऍव्हरेज चांगले चांगल्या होत आहे म्हणजे आजचा जर भाव बघितला तर एका झाडाला फळं जर बघितलंय एक महिन्यापासून फळाची तोडणी चालू झालेली आहे पण आज झाडाला फळं तोलवल्या जात नाही अशी अवस्था आहे एकंदरीत जो माल निघतोय त्याची क्वालिटी कशी सर चमक वगैरे एकदम चकाकी वगैरे जोराते बघू शकतात आपण ह्या ठिकाणी जे फळं लागलेले आहे ते पूर्णपणे निरोगी फळं आहे आणि क्वालिटी पण चांगली आहे फळांची क्वालिटी पण चांगली आहे एकंदरीत ओके okay. मग तुमचं काय सल्ला आहे सर कारण की तुमच्या एरियामध्ये टोमॅटो पत्ता कोबी मिरची मोठ्या प्रमाणात लागवड होते तर आज ह्या प्रॉडक्टचा अनुभव काय तुम्ही काय लोकांना सांगू इच्छिता सर्व यांनी वापरलंच पाहिजे प्रोडक्ट आता सध्या गरजेचं आहे बरोबर परिसरामध्ये बुरशीचा अटॅक वाढतोय आणि बुरशीचा मोठ्या प्रमाणात अटॅक वाढल्यामुळे जे ब्लॉक होतात अन्न घटक भेटत नाही आणि मग अन्न घटकाची कमतरता तयार होते तर एकंदरीत संयोजना मातीवर मोठ्या प्रमाणात काम आहे माती वाचली तर अनेक माता वाचणार आहे आणि शेतकरी खऱ्या असताना सुजलम सुपलम होणार आहे हंड्रेड पर्सेंट जेव्हा शेतकऱ्याची अवस्था आहे मार्केटला भाव असतो तेव्हा त्याच्या शेतात पिकत नाही जेव्हा त्याच्या शेतात पिकतं तेव्हा मार्केटला भाव नसतो तर मला सांगायचंय का जर तुम्ही सनेचे प्रोडक्ट वापरले जेव्हा मार्केटमध्ये भाव असणार नक्कीच तुम्हाला त्या लेवलचे क्वालिटी प्रोडक्ट जर मार्केटला दिलं तर शेतकरी कधीच तोट्यात जाऊ शकत नाही फळाची क्वालिटी बघू शकतो एकदम सुपर क्वालिटी आहे जबरदस्त लाग लागलेले आपण बघू शकतो इथं एकंदरीत हा प्लॉट एकदम सुपर डुपर आहे एक महिन्यापासून याची तोडणी चालू आहे हार्वेस्टिंग चालू आहे जोरात आहे जबरदस्त क्वालिटी आहे आपले सनगार्ड सॉइल गिअर सन याची किट वापरली हार्वेस्टिंग चालू आहे कुशाल गुंजा सरांचं जवळ आपण बघू शकतो ओके